नमस्कार मित्रांनो, Swayam Computer अँड इंटरनेट सर्व्हिसेसमध्ये सर्वांचे स्वागत. आज ट्रेड आहेत ते म्हणजे फिटर. फिटर या ट्रेडसाठी एकशे शहात्तर जागा आहेत. वेल्डर या ट्रेडसाठी सत्त्याण्णव जागा आहेत. टर्नर टर्नरसाठी एकावन्न जागा आहेत. मशिनिस्टसाठी एकशे चार जागा आहेत. इलेक्ट्रिशियनसाठी पासष्ट, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी अठरा आणि फाउंड्रीमन या पदासाठी चार अशा एकूण पाचशे पंधरा जागा या जाहिरातीमध्ये उपलब्ध आहेत. सदर जाहिरातीची जी शैक्षणिक पात्रता आहे, म्हणजे जी जाहिरात आहे या जाहिरातीला अर्ज करण्यासाठी जी एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते आहे दहावी उत्तीर्ण आणि साठ टक्के कमीत कमी सिक्स्टी पर्सेंट मार्क्ससह I T I किंवा नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. या जाहिरातीला अर्ज करण्याची जी वयाची अट आहे ती आहे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी वयाची कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. तसेच एस सी आणि एस टी साठी पाच वर्षाची सूट असणार आहे, म्हणजे सत्तावीस प्लस पाच अशी बत्तीस वर्ष आणि ओबीसी साठी तीन वर्ष म्हणजे सत्तावीस प्लस तीन अशी तीस वर्ष. सदर जाहिरात जी आहे ही जाहिरातीचा अर्ज करण्याची जी अंतिम तारीख आहे ती आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सदर जाहिरातीचे अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने भरायचे असून हे अर्ज सुरू होण्याची जी तारीख आहे ती आहे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस. सोळा जुलै दोन हजार पंचवीस पासून या अर्जाला सुरुवात होणार आहे आणि या अर्जाची या जागांचा अर्ज करण्याची जी अंतिम म्हणजे शेवटची दिनांक असणार आहे ती बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री साडे अकरा वाजेपर्यंत. सदर भरती संदर्भात अधिक माहितीसाठी आणि सदर भरतीचा अर्ज करण्यासाठी तुम्ही आपल्या स्वयं कम्प्युटरशी संपर्क करू शकता. याचबरोबर इंडियन एअरफोर्समध्ये म्हणजे भारतीय हवाई दलामध्ये एअरमन मेडिकल असिस्टंट या पदाच्या या पदाची जाहिरात निघालेली आहे. सदर जाहिरातीमध्ये पदसंख्या डिक्लेअर झाली नसून सदर जाहिरात ही एअरमन ग्रुप वाय या ट्रेडसाठी असून मेडिकल असिस्टंट ही पदं यामध्ये आहेत. या पदाची जी एज्युकेशन क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता आहे ती पन्नास टक्के गुणांसह बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश हे विषय विषय असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या विषयांना पन्नास टक्के मार्क्स, स्पेसिफिक पन्नास टक्के मार्क्स असणं आवश्यक आहे. आणि जर बारावी उत्तीर्ण असेल तर डिप्लोमा फार्मसी हा पन्नास टक्के गुणांसह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सदर जाहिरातीमध्ये शारीरिक पात्रता सुद्धा आहे, ही आहे उंची एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि छाती कमीत कमी सत्याहत्तर सेंटीमीटर. या शैक्षणिक पात्र या याची जी वयाची अट आहे, म्हणजे ही जाहिरात आहे, ही जाहिरातीला अर्ज करण्याची जी वयाची अट आहे ती दोन जुलै दोन हजार पाच ते दोन जुलै दोन हजार नऊ दरम्यान जन्मलेला व्यक्ती या जाहिरातीला अर्ज करू शकतो. आणि या जाहिरातीचा अर्ज करण्याची जी अंतिम मुदत आहे ती आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. बघा, सध्या आपल्याकडं या दोन महत्वाच्या जाहिराती ओपन झालेल्या आहेत, म्हणजे नॅशनल लेवलच्या, भारतीय पूर्ण भारतीय नॅशनल लेवलच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्या दोन्ही जाहिराती असून त्यातली एक डिफेन्स मधली जाहिरात आहे, म्हणजे इंडियन एअरफोर्समध्ये फायरमन सॉरी इंडियन एअरफोर्समध्ये एअरमन ग्रुप वाय ट्रेडसाठी ही जाहिरात आहे, मेडिकल असिस्टंटसाठी. आणि पहिली जी जाहिरात आहे ती आहे भेल, म्हणजे नॅशनल हे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड या कंपनीमध्ये असून ही जाहिरात I T I उत्तीर्ण म्हणजे specific fitter, welder, turner, machinist, electrician, electronics mechanics आणि फाउंड्रीमन फाउंड्रीमन अशा स्पेसिफिक I T I मधून साठ टक्के गुणांसह I T I उत्तीर्ण किंवा नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट असणाऱ्या उमेदवारांसाठी ही जाहिरात आहे. या जाहिरातीची अंतिम तारीख आहे ती बारा ऑगस्ट असणार आहे. पण जे इंडियन एअरफोर्समध्ये एअरमन वाय ग्रुप आहे या जाहिरातींची जी अंतिम दिनांक आहे ती एकतीस जुलै अशी आहे. इंडियन एअरमनचे अर्ज सुरू झाले असून भेळ भेळ अंतर्गत ती जाहिरात आहे, भारत भारत हेवी इलेक्ट्रिकल अंतर्गत जी जाहिरात आहे त्याचे फॉर्म सुरू होण्यास अजून पाच दिवसाचा अवधी आहे, म्हणजे सोळा जुलै रोजी हे अर्ज सुरू होणार आहेत. तरी सर्वांनी या जाहिरातीची अधिक माहिती हवी असल्या असल्यास किंवा या जाहिरातीला किंवा या पदांसाठी अर्ज करावायचा असल्यास Swayam Computer या कम्प्युटर सेंटरला व्यंकटराव कॉम्प्लेक्स, वारणा रोड वा व्यंकटराव कॉम्प्लेक्स, कॉलेज रोड, WaranaNagar या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.